Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. तेंदूपत्ता संकलन करण्यासाठी जंगलात गेलेल्या इसमावर अस्वलाने हल्ला करून जखमी केल्याची घटना शनिवारी सकाळच्या सुमारास भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील मुरझा येथे घडली. रमेश आंबेडार असे जखमी इसमाचे नाव आहे. रमेश हा त्याच्या पत्नीसह गावालगतच्या जंगलात शिवारालगत तेंदूपत्ता संकलनासाठी गेला होता. दरम्यान तेंदूपत्ताच्या झाडांची पाने तोडत असतानाच अस्वलाने रमेशवर हल्ला चढविला. यात रमेशच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली. सदर प्रकार लक्षात येताच रमेशच्या पत्नीसह परिसरात तेंदूपत्ता संकलन करणाऱ्या अन्य मजुरांनी धाव घेत अस्वलाला घटनास्थळावरून हुसकावून लावले. त्यानंतर लगेच जखमी रमेशला उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर रमेशला पुढील उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. नाशिकच्या ICICI home finance या संस्थेच्या कार्यालयावर मोठा दरोडा पडल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये चोरट्यांनी 222 खातेदारांचे लॉकर्स फोडून तब्बल 5 कोटी रुपयांचे दागिने पळवले आहे. या घटनेमुळे नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकात ICICI home finance या संस्थेचे कार्यालय आहे. मात्र या परिसरात सतत लोकांची वर्दळ असते, तरीही चोरट्यांनी या ठिकाणी दरोडा टाकल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या संस्थेचे कार्यालय तिसऱ्या मजल्यावर आहे, त्यामुळे कोणालाही थांग पत्ता लागू न देता चोरट्याने तिथपर्यंत पोहोचले कसे हा प्रश्न अनेकांना पडला आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. उद्या पार पडणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातील लोकसभेच्या मतदान प्रक्रियेची तयारी पूर्ण झाली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक कर्मचाऱ्यांची नियुक्ती तसेच निवडणूक साहित्य वाटप करण्यात आले आहे. सोलापुरात 21 तर माढ्यामध्ये 32 उमेदवार नशीब आजमावणार आहे. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार असून या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रियेची तयारी ही अंतिम टप्प्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठे बदल होतील. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये प्रत्येकी 3 असे 6 पक्ष आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर यातील 2 पक्ष लोप पावतील, एकतर ते 2 पक्ष मर्ज होतील किंवा संपुष्टात येतील असा दावा माजी मुख्यमंत्री व काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केले आहे.
मुंबईत गुजरातच्या एका कंपनीनं मराठी माणसाला नोकरी नाकारल्याचा मुद्दा सध्या गाजत आहे. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गट आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत खालच्या शब्दात टीका केली. हे खरं आहे. मुंबईत गुजरात स्थित एका कंपनीनं मराठी लोकांना अर्ज करू नये अशी भूमिका घेतली. त्यावर महाराष्ट्राचं सरकार मुख्यमंत्री जे म्हणतात आमची शिवसेना खरी, जी शिवसेना मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झाली आहे. मराठी माणसाचा आवाज राहू नये याच कारणासाठी मोदी शहांनी ही शिवसेना तोडली असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. यवतमाळच्या दारव्हा तालुक्यात भीषण अपघातानं संपूर्ण तालुका हादरून गेला. दिवसभराचं काम आटपून आपल्या घराकडे परतणाऱ्या दोन तरुणांवर काळाने घात घातला. दुचाकीला भरधाव कारनं धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. ज्या कारनं तरुणाच्या दुचाकीला धडक दिली ती कार तहसीलदाराची असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे सर्व देशाचे लक्ष लागले आहे. सर्वाधिक चर्चेच्या ठरलेल्या या मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा रविवारी थंडावल्या. बारामतीमधील 23,72,000 मतदार उद्या 7 मे रोजी शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचे भवितव्य ठरवणार आहे. पवार कुटुंबातील या राजकीय लढाईसाठी शरद पवार वयाच्या 84व्या वर्षी सक्रिय आहे. अजित पवार यांच्या बंडानंतर त्यांनी राहिलेल्या लोकांना सोबत घेऊन प्रचार यंत्रणा राबवली. आता बारामती मतदान होण्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी फिल्डिंग लावली आहे. आपल्या विश्वासू सरदारांवर त्यांनी जबाबदारी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू असताना पुणे येथील भारतीय जनता पक्षाचे नेते गणेश बिडकर यांना धमकीचा फोन आला. गणेश बिडकर यांना रविवार रात्री आंतरराष्ट्रीय क्रमांकावरून फोन आला आहे. फोन करणाऱ्यानं व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. 25 लाख रुपये न दिल्यास तुमचा व्हिडिओ व्हायरल करून तुमची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करू अशी धमकी देण्यात आली आहे. रविवारी रात्री हा प्रकार घडल्यानंतर गणेश बिडकर यांनी पुणे पोलिसात तक्रार दिली आणि त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून चौकशी करण्यास सुरुवात केली आहे. गणेश बिडकर यांना मिळालेली ही दुसरी धमकी आहे. यापूर्वी मागील वर्षी मार्च महिन्यामध्ये त्यांना धमकी मिळाली होती.
नाशिक रोड परिसरात असलेल्या सुभाष रोड येथे आगीची घटना घडली. नाशिक रोड परिसरात बारदांच्या गोडाऊनला भीषण आग लागली. सकाळच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आगीचे मोठमोठे लोट परिसरात पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र परिसरातील आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. उन्हाळ्याच्या दिवसात वाढते तापमान लक्षात घेता भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपाययोजनांच्या दृष्टीने वातानुकूलित सुविधेसह 8 खाटांचे सुसज्ज उष्माघात कक्ष सुरू करण्यात आले आहे. परंतु आज तगायत एकही रुग्ण सध्या उपचारासाठी सदर कक्षेत भरती झालेला नाही. दरम्यान मे महिन्यात बाकी असून येत्या काळासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय सज्ज आहे. भंडारा जिल्ह्याचे तापमान 43 अंशावर असून कडक उन्हामुळे नागरिक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळत असल्याने दिवसा दुपारच्या वेळी भंडारा शहरातील रस्ते निर्मनुष्य असल्याचे दृश्य आहे. दरम्यान प्रत्येक जण आपली काळजी घेत उन्हापासून बचाव करीत असल्यानं सध्या उष्माघाताचा त्रास झालेल्याची नोंद सध्या शासकीय रुग्णालयात नाही. सदर उष्माघात कक्ष कोरोना ब्लॉक या नवीन इमारतीमधील प्रभाग क्रमांक 9 आणि 13 मध्ये प्रत्येकी 4 खाटांचा कक्ष असून यातील एक महिला व दुसरा पुरुषांसाठी आहे.
डॉक्टर दीपचंद सोयाम, जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय भंडारा बोलतो की आपल्याकडे जे उष्माघाताचे पेशंट असतात ते उष्माघाताच्या पेशंटच्या उपचाराकरिता महिला वार्ड आणि पुरुष वार्ड यामध्ये दोन्ही ठिकाणी उष्माघातासाठी कशी ट्रीटमेंट करता यावी आणि त्यांचं हाय ग्रेड बॉडी टेम्परेचर आहे, तापमान वाढलेलं आहे, अशा पेशंटला ह्या रूममध्ये भरती करून उष्माघाताचे पेशंटचा आपण जीव वाचवू शकतो. त्याचप्रमाणे येथील अन्य वार्डामध्ये सुद्धा अशा अनेक प्रकारे जे रुग्ण येतात आणि वेगवेगळ्या बिमारीचे जे आजाराचे रुग्ण येतात त्या रुग्णांना सुद्धा मोफत सुविधा, मोफत आहार, मोफत औषधोपचार आणि मोफत गरोदर माता, प्रसूतीपश्चात माता आणि एका वर्षाची पर्यंतची जी बालके आहे त्यांना जननी शिशु सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत घरपोच सेवा सुद्धा आपण इथे देतो. त्या प्रकारे डायलिसिस जे युनिट आहे आमच्याकडे त्या 10 मशीन डायलिसिसचे जे कार्यान्वित आहेत त्यामध्ये 24/7 प्रमाणे जी यंत्रणा आहे, जे अधिकारी कर्मचारी कार्यरत राहतात आणि दररोज 20 ते 25 एवढे डायलिसिसचे सायकल्स आहेत, ते सायकल्स आम्ही कंप्लीट करतो आणि ही सर्व सेवा आहे ही सर्व मोफत सेवा.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.